shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत हरतालिका. श्रावण महिन्याची समाप्ती झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं व्रत येतं ते म्हणजे हरतालिका. हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. शिवपार्वती किंवा उमा महेश्वर ही जगताची माता पिता म्हणून ओळखले जाते. स्त्रीतत्व आणि पुरुष तत्व यांच्या मेळणीतून विश्वाची निर्मिती झाली आहे, म्हणून आपण या तत्वाचे पूजन करतो. सौभाग्य प्राप्तीसाठी, सुख समृद्धीसाठी अनेक व्रतं केली जातात. त्यामधील एक व्रत आहे ते म्हणजे हरतालिका. महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत केले जाते. धार्मिक दृष्टीने हरतालिका हे व्रत अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे या व्रतामध्ये काही नियमांचे पालन केले जाते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसेच या हरतालिका व्रतामध्ये कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या या चुकूनही घालू नये, हरतालिकेचं व्रत कसं करावं, व्रत करत असताना कोणते पदार्थ खाऊ नये, हे हरतालिकेचे व्रत कधी सोडावे, कोणता पदार्थ खाऊन हे व्रत सोडावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर्य, सुख समृद्धी यासाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड अहेवपण असावे, सौभाग्य असावे ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विविध उमा महेश्वर यांचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. तसेच अविवाहित मुली चांगला मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हरतालिकेचा उपवास करून ही पूजा करत असतात. सौभाग्यप्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य, सुख समृद्धी पितर्त्य हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला मंगल दिवशी केले जाते. पुराणानुसार तृतीया चतुर्थीला हे व्रत केल्यास स्त्रीला विधवापण येत नाही आणि मुलं नातवंडांची वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे.
या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्तीसाठी हे व्रत केले होते आणि म्हणून हरतालिका हे व्रत सुवासिनी, कुमारिका, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर ते सुद्धा हे व्रत करू शकता. ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, तुम्हाला पूजा करता येणार नाहीत. तसेच ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांनी सुद्धा हरतालिकेची पूजा करू नये असं म्हटलं जातं. आणि ज्या विधवा स्त्रिया आहेत तर त्यांनी सुद्धा व्रत करून हरतालिकेची पूजा ही आवर्जून करावी. असे कोणत्याही पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. म्हणून विधवा स्त्रिया मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न आणता पूर्णपणे हे व्रत जे आहे तर ते करू शकता. हरतालिके हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचे असते. ज्या प्रकारे वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरतालिकेची पूजासुद्धा सामुदायिक पद्धतीने करता येते. म्हणून तुम्ही ही पूजा घरी केली तरीसुद्धा चालेल किंवा बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही पूजा केली जाते. जे तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला ही हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. जर तुम्ही ही पूजा घरी करणार असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजा करणार आहे तर ती पूजेची जागा स्वच्छ असावी. पूजेमध्ये जे काही तुम्ही निरंजन किंवा तांब्या जो वापरणार आहे तर ते सर्व साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे किंवा स्टीलचे असावे, परंतु चुकूनही या पूजेमध्ये प्लास्टिकची भांडी जी आहे तर ती वापरू नये. जेव्हा तुम्ही ही पूजा करणार आहे तेव्हा सर्व साहित्य जवळ आणून ठेवावे, म्हणजेच तुम्हाला पूजा करताना मध्येच उठावे लागणार नाही. कारण हरतालिकेची पूजा करत असताना मध्ये उठता येत नाही, आपल्याला एकाच जागी बसून ही पूजा करायची असते. या दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो. जर तुमच्याकडे समुद्रातील वाळू असेल, म्हणजेच माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणून तुमच्याकडे जर समुद्रातली वाळू असेल तर त्याचा महादेव तुम्ही बनवू शकतात. जर तुम्हाला या दिवशी वाळू भेटली नाही तर तुम्ही मातीचा महादेव बनवून त्याची पूजा केली तरीही चालेल. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असेल की ताई आमच्या घरामध्ये शिवलिंग आहेत, मग आम्ही त्याचीच पूजा केली तर चालेल का? तर पहा, हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूचाच महादेव आपल्याला बनवायचा असतो, म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या स्वतःच्या हाताने महादेव बनवायचा आहे आणि त्याची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारी जे शिवलिंग असतं तर त्याची आपण पूजा करू शकतो, परंतु हरतालिकेच्या पूजेला आपल्याला मातीचा किंवा वाळूचा महादेव बनवूनच त्याची पूजा करायची असते. हरतालिकेच्या पूजेची प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जन पूर्व उत्तर पूजा होईपर्यंत ज्या हरतालिकेच्या मूर्ती असतात तर त्या हलवू नये किंवा जो वाळूचा महादेव आपण बनवला आहे तर तो सुद्धा मोडणार नाही किंवा हलणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
तसेच तुम्ही पूजेमध्ये जी फुले वापरणार आहे तर ती उडवू नका, अगदी हळुवारपणे तुम्हाला ती वाहायची आहेत. तसेच महादेवाला, हरतालिकेच्या देवीला आपण जे पाणी अर्पण करणार आहे तर ते फुलाने तुम्हाला शिंपडायचे आहेत. देवाला अनामिकेने गंध लावायचा आहे, म्हणजे आपल्या उजव्या हाताचं जे करंगळीजवळचं बोट असतं तर त्या बोटाने गंध लावावे. कुंकू, अक्षदा, उजव्या हाताची अनामिका, मधले बोट आणि अंगठा यांच्या चिमटीने तुम्हाला अक्षदा वाहायच्या आहेत. त्याचबरोबर जी विड्याची पाने आपण पूजेमध्ये ठेवणार आहे तर त्या पानांची देठ देवीकडे करून देवीसमोर ठेवावीत आणि त्यावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहेत. त्याचबरोबर या हरतालिकेच्या पूजेमध्ये एक नारळसुद्धा अर्पण करावा. हा नारळसुद्धा तुम्हाला देवीकडे शेंडी करून ठेवायचा आहे. अर्पण केलेला नारळ हा तुम्ही दुसऱ्या दिवशी फोडून त्याचा प्रसाद जो आहे तर तो घरामध्ये सर्वांनी खायचा आहे. त्याचबरोबर देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा उजव्या बाजूला ठेवावा. उदबत्ती निरंजन जवळ ठेवावी. पूजेचा प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी, निरंजन पेटवावे. देवीच्या मूर्तीसमोर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरंजन, कापूर आरती ओवाळावी. डाव्या हाताने घंटानाद करावा. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हरतालिकेची व्रतकथा जी आहे तर ती सुद्धा वाचायची आहे. व्रतकथा वाचून झाल्यानंतर तुम्हाला शेवटी आरती म्हणायची आहे. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समई ही पेटलेली असावी. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती, देवीवर वाहिलेली फुले, पत्री ही सगळी तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. जर तुमच्या घराजवळ वाहते पाणी नसेल तर एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्हाला हे सर्व साहित्य नेऊन टाकायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करूनच तुम्हाला व्रताचं पारणे करायचे आहेत. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्य संवर्धन करणारे आहेत. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे एक महान सौभाग्य व्रत आहे. अगदी प्राचीन काळापासूनच महिला हे व्रत करत आलेल्या आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करत असतात. या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या नियमांचे पालन केले जाते तर पहा, ज्या दिवशी हरतालिका व्रत आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला केस सुद्धा धुवायचे आहेत. शक्यतो आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा होण्या अगोदर आपल्याला पाणी किंवा चहा किंवा इतर कुठलेही उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाही. सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करूनच तुम्हाला जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला खायचे आहेत. या हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगर किंवा फणस जे फळ आहे तर हे खायचं नाहीत. त्याचबरोबर तिखट, खारट, मीठ घातलेले पदार्थ सुद्धा या दिवशी सेवन केले जात नाही. या दिवशी फक्त फळाहार घेतला जातो. माता पार्वतीने स्वतः जंगलामध्ये राहून झाडाची पत्री फळे खाऊन हे व्रत केलं होतं आणि म्हणून आपल्याला सुद्धा फळे किंवा गोड पदार्थ खाऊनच हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. मार्केटमध्ये उपवासाचे अनेक नवनवीन पदार्थ मिळतात, जसे की साबुदाणा असेल किंवा वेफर्स असतील किंवा इतर कुठले पदार्थ उपवासाचे असतात तर ते अनेक प्रक्रिया करून बनवलेले असतात. त्यामध्ये कोणतेही मसाले, तेल जे आहे तर ते वापरलेलं असतं. म्हणून शक्यतो बाहेरचे जे तळणीचे पदार्थ आहेत उपवासाचे तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी चुकूनही खायचे नाही. जितका तुम्हाला सात्विक आहार घेता येईल तितका सात्विक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते दोन्ही टाईम केलं जातं, म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल तर मग तुम्ही सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे आणि यानंतर ना नैवेद्य दाखवून तुम्हाला पुन्हा एकदा आरती करायची आहे, उत्तर पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात असेल त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. यानंतर उत्तर पूजा करून तुम्हाला हा जो उपवास आहे तर हा सोडायचा आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावीत, म्हणजेच काही रंगाच्या साड्या या खूप भाग्यवान असतात. त्या साड्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा, दैवी शक्ती आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि म्हणून या व्रतामध्ये काही ठराविक रंगाच्या साड्या ज्या असतात तर त्या आवर्जून नेसल्या जातात. त्यामध्ये पहिल्या रंगाची साडी आहे ती म्हणजे पिवळा रंग, यानंतर दुसरा केसरी रंग, गुलाबी रंग, हिरवा किंवा लाल रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकतात. हे रंग जे आहे तर ते अतिशय शुभ मानले जातात. या पाच रंगाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे इतर कोणत्याही रंगाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही नेसू शकता. परंतु या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाची साडी आणि पांढऱ्या रंगाची साडी ही नेसायची नाहीत.
बघा, आता हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाची साडी नेसावी असं म्हटलं जातं, परंतु हा सौभाग्यवतींचा सण आहे, सौभाग्यवतीसाठी हे व्रत केलं जातं आणि म्हणून या दिवशी पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही अजिबात नेसू नका. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी आहे, त्याला पिवळ्या रंगाचा, लाल रंगाचा एखादा काठ असेल किंवा पदर असेल किंवा त्यावरती ब्लाऊज जर तुमच्याकडे एखादा लाल पिवळ्या रंगाचा असेल तर अशी तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी नेसू शकता, परंतु पूर्ण पांढरा ब्लाऊज किंवा पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही अजिबात घालू नका. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही चुकूनही काळ्या रंगाची साडी सुद्धा नेसायची नाही. जर तुमच्याकडे एखादी लाल रंगाची साडी आहे आणि त्यावर अगदी थोडीफार डिझाईन जर काळ्या रंगाची असेल तर तुम्ही अशी साडी नेसू शकता, परंतु पूर्णपणे काळ्या रंगाची साडी आहे तर ती तुम्हाला अजिबात नेसायची नाहीत, कारण काळा रंग हा शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो आणि हरतालिके हे व्रत अतिशय पवित्र व्रत मानलं जातं, म्हणून या व्रतामध्ये चुकूनही काळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू नका. त्याचबरोबर ही हरतालिकेची पूजा करत असताना तुम्हाला हातावर मेहंदी ही आवर्जून काढायची आहे, कारण मेहंदी हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुम्ही आवर्जून आदल्या दिवशी आपल्या हातावर तुम्ही मेहंदी नक्की काढा. तुम्हाला जास्त मेहंदी काढायला आवडत नाही, हरकत नाही, तुम्ही अगदी दोन टिपके जरी हातावर दिले तरी सुद्धा चालेल, परंतु मेहंदी ही तुम्हाला नक्की काढायची आहे. त्याचबरोबर ही पूजा करताना आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या असायलाच हव्या. जरी तुमच्या साडीवर तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या या परिधान करणार असेल तरीही तुम्हाला दोन का होईना बांगड्या या आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या घालायच्याच आहे आणि यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे, कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या सुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून आपल्या दोन का होईना हिरव्या रंगाच्या बांगड्या या आवर्जून घालायच्या आहेत आणि शक्य असेल तर तुम्ही दोन्ही हात भरून हिरव्या रंगाच्या बांगड्या या दिवशी घालू शकता. फक्त पूजेसाठीच हिरव्या बांगड्या घालू नका, तर किमान या दिवशी संपूर्ण दिवसभर तरी आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या या आवर्जून असाव्या. त्याचबरोबर ज्या कुमारिका मुली आहेत तर त्यांनी सुद्धा या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नका. इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करून ही पूजा करू शकता. जर तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत करणार आहेत, म्हणजे बघा बऱ्याच मुली लग्नानंतर हरतालिकेचं व्रत सुरू करतात, लग्ना अगोदर काही मुली हे व्रत करत नाही आणि म्हणून जर तुम्ही सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत करत असेल तर या व्रतामध्ये तुम्हाला नवीन कोरी साडी जी आहे तर ती परिधान करूनच ही पूजा जी आहे तर ती करायची आहे.
तसेच ज्या स्त्रिया वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेल्या आहेत तर अशा स्त्रियांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये जी साडी तुम्ही परिधान केलेली आहेत आणि पुन्हा तीच या पूजेमध्ये तुम्हाला परिधान करायची नाहीत. तर हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. उपवासाच्या दिवशी चिडचिड, राग करणं आवर्जून टाळा. रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त शांत राहा. घरामध्ये सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शांत राहायचं आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. मन शांत ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. उपवासाच्या दिवशी कोणालाही दुखवू नका. कोणाबद्दलची मनात द्वेषाची भावना सुद्धा ठेवू नका. सर्वांसोबत तुम्हाला प्रेमाने व्यवहार करायचा आहे. तसेच ज्या महिलांना मासिक धर्म आहेत, पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर अशा स्त्रियांनी फक्त व्रत करायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. हरतालिकेची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही किंवा तुमची सावलीसुद्धा हरतालिकेच्या पूजेवर पडणार नाही याची विशेष तुम्ही काळजी घ्या. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत, ज्यांना सातवा महिना चालू आहे, सातवा, आठवा किंवा नववा, अशा महिलांनी फक्त व्रत करायचं आहे. तुम्हाला पूजा करायची नाहीत किंवा कोणाची ओटीसुद्धा भरायची नाहीत किंवा तुम्हाला कोणी ओटी दिली तर ती सुद्धा तुम्ही घेऊ नका, कारण अगोदर देवाने तुमची ओटी भरलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ओटी जी आहे तर ती घ्यायची नाहीत आणि कोणाची भरायची नाहीत. सातवा महिन्याच्या अगोदर तुमचा महिने चालू आहे, तिसरा, चौथा किंवा पाचवा, तर तुम्ही व्रत करून पूजा केली तरीसुद्धा चालेल. परंतु शक्यतो या दिवशी गर्भवती स्त्रियांनी व्रत नाही केलं तरीही चालेल, कारण तुमच्या पोटामध्ये बाळ वाढत आहे, तुमच्या जीवावर बेतेल अशा गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. आणि जरी तुम्ही व्रत केलं तर भरपूर तुम्ही पदार्थ खाऊन हे व्रत जे आहे तर ते करू शकता. तसेच ज्या विधवा स्त्रिया आहेत तर ते सुद्धा हे व्रत करू शकता. व्हिडिओच्या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की कोणत्याही पुराणामध्ये, कथामध्ये किंवा एखाद्या ग्रंथामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. जर तुम्ही वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेले आहेत तर तुम्ही हे व्रत सुद्धा करू शकतात आणि पूजा देखील करू शकतात. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हरतालिकेचा उपवास हा काकडी खाऊनच सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हे व्रत सोडणार आहे तर तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम काकडी खायची आहे. यानंतर बाप्पांना आपण जो नैवेद्य ठेवला आहे तर तो नैवेद्य खाऊन तुम्हाला हे हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण शुभ फळ प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.